शिऊर बंगला येथे नवीन फिटर आमदार रमेश पाटील बोरनारे यांच्या प्रयत्नातून सहा फिटर शिऊर बंगला येथे मंजूर झाले आहेत, असं भरत पाटील साळुंके यांनी सांगितले व त्यांचे टेंडर सुद्धा गेलेले आहेत, परंतु अद्याप काम चालू झाले नाही. कॉन्ट्रॅक्टरला फोन केला असता ते सांगतात काम चालू आहे, पावसाळा सुरू असल्यामुळे वेळ लागेल आणि पहिली जी पोल आहे, ज्या तारा आहेत त्या पूर्ण जीर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात झळ देखील पडलेला आहे. सतत एक फेज लाईट ये जा करत असतो, त्याला वरची आर्थिंग नसल्यामुळे लाईट व्होल्टेज पुरेशी येत नाही, ज्याने काम लाईटवर जे आहे ते पोट भरण्यासाठी पाच ते सात किलोमीटर वरून शिऊर बंगला येथे दुकान टाकून व्यवसाय करतात आणि त्यात व्होल्टेज कमी असल्यामुळे त्यांचं काम होत नाही, ग्राहक वापस जातात. त्यामुळे त्यांच्यावर आता उपासमारीची किंवा दुकान बंद करण्याची वेळ आलेली आहे. लाईटमनला फोन केला असता लाईटमन फोन उचलत नाही किंवा उडवा उडवीचे उत्तर देतात. त्यामुळे संतप्त झालेले दुकानदार व्यापारी विकास कृती समिती यांनी अखेर उपविभागीय अभियंता पुंड साहेब महावितरण वैजापूर यांना निवेदन देऊन आमचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावे अशी विनंती पुंड साहेब यांना केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी विभागीय संपादक बाळासाहेब गाणार, छत्रपती संभाजीनगर.